नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर आज समृद्धी केळकर आणि अभिषेक राहळकर यांची प्रमुख भूमिका असलेली Halad Rusali Kunku Hasal या मालिकेचा पहिला भाग प्रदर्शित करण्यात आला. दुपारी 1 वाजता या मालिकेचा पहिला भाग प्रक्षेपित झाला. दरम्यान आता स्टार प्रवाह वाहिनीने त्यांच्या सोशल मीडिया पेजवर या मालिकेचा पहिला भाग तुम्हाला कसा वाटला अशी पोस्ट शेअर केली आहे आणि Halad Rusali Kunku Hasal या मालिकेचा पहिला भाग पाहून प्रेक्षकांनी खूपच चांगल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. प्रेक्षकांना हा भाग प्रचंड आवडला. मात्र काही प्रेक्षकांनी तक्रारही केली आहे, कारण या मालिकेला चुकीची वेळ देण्यात आली आहे अशी प्रेक्षकांची तक्रार आहे. कामामुळे आम्हाला हा पहिला भाग पाहता आला नाही. रिपीट टेलिकास्ट कधी आहे? मालिकेची वेळ चुकीची आहे, कसं पाहणार? 1 ते 4 आमची झोपायची वेळ असते, त्यामुळे याचा रिपीट टेलिकास्ट सकाळी 11 वाजता ठेवा. एकंदरीतच या मालिकेला प्राईम टाईम द्यायला हवा होता अशी प्रेक्षकांची इच्छा आहे, कारण सकाळी 1 वाजता एवढे प्रेक्षक ॲक्टिव्ह नसतात, सर्वजण आपापल्या कामात बिझी असतात, त्यामुळे या मालिकेला संध्याकाळची वेळ देण्यात यावी अशी प्रेक्षकांची विनंती आहे. दरम्यान या मालिकेचा पहिला भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.